ऐसा कुछ नहीं है, ये बहुत डच्चर आयटम है. हाँ. This dance म्हणजे हा जो ढोलवाला डान्स आहे, this goes to my childhood. रंगपंचमीला मी आणि माझा बाबा कम what may बिल्डिंगच्या खाली आयदर रेकॉर्ड लावून तरी, नाहीतर कधीतरी ढोलवाला तरी कोणतरी बोलवून तरी, नाशिक ढोलवाला तरी बोलवून आम्ही रंगपंचमीला यक्ष वर्ष मनसोक्त नाचलेलो आहोत.
लहानपणापासून मी म्हटलं तसं की एकतर मी सायन कोळीवाडा एरिया तिकडे वाढलेलो आहे. तिकडे चाळीत माझं सगळं आयुष्य गेलं आहे. तर त्यामुळे हे म्हणजे असं आहे की म्हणजे काहीही जरी असेल, कोणाच्या घरी पूजा जरी असेल तरी नाशिक ढोल तर भाई, बँजो तर भाई पाहिजेच ना.
पाहिजेच.
आणि बेंजो एकदा वाजायला तरी आज तो बँजो नाही मला ऐकायला, ते एकदा लागलं की मग म्हणजे संपलं.
हो, नाही नाही, ते नव्हतं.
मंडळी नमस्कार, मी प्रेरणा, तुम्ही बघताय Sakal Premier आणि इथे सगळी लग्नाची लगबग जी आहे ती आपण बघू शकतोय, कारण मी पुण्यात आलेली आहे आणि ते छान पॅलेसमध्ये लग्न सोहळा महासंगम जे आहे ते बघायला मिळतं.
ते माझे गुलामबाई आहेत.
अर्थात झी मराठीच निमित्त आहे आणि हर्षदाताई आणि तुषार सर आहेत आपल्यासोबत. म्हणजे आमची एंट्री झाली, आमचं इतकं सुंदर स्वागत केलं तुम्ही सगळ्यांनी आणि त्यानंतर कडाक्याच्या उन्हामध्ये जे काही डान्स केलेला आहे, जे काही नाचलं आहेत, म्हणजे तोड नाही तुम्हा दोघांना.
अरे तुम्ही सगळे इतका वेळात वेळ काढून या सोहळ्याचा शान वाढवायला आलेला आहात, तर तुमचं स्वागत तर जय्यत व्हायलाच पाहिजे. म्हणजे आणि लक्ष्मी आणि निवास हे नाही करणार तर कोण करणार?
ते आता तोड नाही म्हणतात ते खरं, आम्ही सगळे म्हणतो तसं की 2025ची ही फ्रेश जोडी आहे, त्यामुळे नॅचरली.
हा, त्यामुळे आमचा
सगळ्यांना बीट केलं आज तुम्ही.
येस,
बाई या वर्षात दुसरं काही नाही, फक्त lakshmi niwas खास.
lakshmi niwas.
धमाकेदार आहे. पण या महासंगम आणि या सगळ्या लग्न सोहळ्याबद्दल, कारण आम्ही बघतोय ग्रँड असा हा पॅलेस आहे आणि तिथे शूट होतंय, दोन मालिका एकत्र.
तर
पण हर्षदा, ते इतक्या मालिका सगळ्या केलेल्या आहेत, पण हे खूप ग्रँड वाटतंय. तुम्हाला याबद्दल काय सांगावं असं वाटतंय?
मुळात lakshmi niwas ही मालिका माझ्यासाठी वेगळीच आहे ग. राईट फ्रॉम माय भूमिका, माझे को ॲक्टर, सगळे, एव्हरीथिंग is fresh fresh जोडी. दादा आणि मी पहिल्यांदा काम करतो एकत्र. सगळेच ॲक्टर्स ॲक्च्युली आम्ही सगळेच एकमेकांबरोबर ऑलमोस्ट पहिल्यांदा काम करतोय.
हो हो.
सोशली आम्ही एकमेकांना ओळखतो पण काम नाही केलेलं. सो ते एक फ्रेशनेस आहे आणि प्लस भूमिका माझ्यासाठी वेगळी आहे नेहमीपेक्षा. आणि अर्थात Zee Marathi is not leaving any stone unturned. ह्या मालिकेला लोकांपर्यंत अधिक अधिक रंजक पद्धतीने कसं पोचवता येईल त्याच्यासाठी त्यांची जी धडपड आहे त्याला सलाम आहे. आणि जेव्हा समोरचं एवढं करतोय तर आम्ही करणारच. तेव्हा आमच्या निर्मात्यांनी पण हा जो घाट घातलेला आहे महासंगमचा, I think ही एक ब्रिलियंट आयडिया आहे की ऑलरेडी ज्या मालिकेवर एक खूप प्रेम लोक करतायत ती पारू मालिका, ती आणि आत्ता ज्यांच्यावर सगळे प्रेम करतायत अशी lakshmi niwas या मालिकेचा हा महासंगम यांनी आयोजित केला. आणि एक मोठा घरगुती कार्यक्रम, एक मोठा घरगुती सोहळा, महासोहळा त्यांनी आयोजित केलेला आहे. तर खरं तर Lakshmi Niwas team is grateful and thankful to Zee Marathi.
They welcome and they have heartful of gratitude for team Paru, कारण ते सुद्धा इथे जॉईन झालेले आहेत. आणि आमचे निर्माते, I think खूप ताकद लागते एक असं मोठं काहीतरी एक्झिक्यूट करायला आणि ते लिलया पेलतायत. आणि तुम्हा सगळ्यांचे आभार, तुम्ही आलात इथे.
आम्ही आज एकदम लग्न सोहळ्यात येतो ना तसं नटून
नाही, एकच गोष्ट मला सांगायचं आहे की झी मराठीचं हे रौप्य महोत्सवी वर्ष आहे. रौप्य महोत्सवी वर्षात त्यांनी एक तर मालिका आणलेली आहे आणि कसं की आता ते जरा दिवस नाही आहेत. आता म्हणजे OTTमुळे आणि यूट्यूबमुळे आणि सगळ्या ह्याच्यामुळे, चॅनल्समुळे, पूर्वी जे फिल्मचं जसं 25 आठवडे झाल्यावर जी जुबली व्हायची, साजरी व्हायची, मला तो एक जरा फील येतोय की झी मराठीने 25 वर्ष झाल्यावर एक जी जुबली जी ग्रँड पद्धतीनं आणि जे पार्ट्या व्हायच्या मोठमोठ्या आणि जे ग्रँड सेलिब्रेशन असायचं ते कुठेतरी झीनं म्हणजे आमची महामालिका lakshmi niwas, पारूसारखी अत्यंत लोकप्रिय मालिका आणि झी मराठीचं 25वं वर्ष, ह्या सगळ्यांच्या निमित्तानं त्यांनी जो काही हे ग्रँड सेलिब्रेशन म्हणजे लोकांकरता सुद्धा जशी एक ती ट्रीट असणार आहे तशी मला वाटतं आमच्याकरता सुद्धा.
हां, हो,
कारण तुम्ही म्हटलं तसं की आम्ही अनेक वर्ष हर्षदा काय मी काय या क्षेत्रात आहोत, मालिका करतोय, पण इतक्या ग्रँड पद्धतीनं एखादं सेलिब्रेशन होणं आणि इतके लोक आणि इतकी फंक्शन्स हे मला असं वाटतं खूप अभावाने होतं. आणि त्याकरता म्हणजे झी मराठीला म्हणजे जितके आभार मानावेत किंवा धन्यवाद द्यावेत तितके कमी आहेत. कारण अशा प्रकारे विचार करणं एक गोष्ट झाली, ते व्हिज्युअलाइज करणं आणि ते प्रत्यक्षात आणणं हे खूप खूप कठीण आहे.
करेक्ट.
त्यामुळे संपूर्ण झी मराठीची टीम, आमचं जे प्रोडक्शन हाऊस आहे त्यांची टीम आणि आमची सगळी एंटायर टीम, फक्त ॲक्टर्स नाही, जे पडद्यामागचे जे कलाकार आहेत आमचे, म्हणजे त्यात अनेक लोक असतात, त्या सगळ्यांनी मिळून हे कुठेतरी म्हणजे सागर संगीत पार पडते आणि त्याला आशीर्वाद द्यायला तुम्ही लोक आहात.
कारण ॲक्च्युली 200 250 लोकांचं युनिट आहे.
सो
पॅरलली 3 युनिट्समध्ये काम चालू आहे आज इथे, कारण इतकं काम आहे, इतका मोठा तो अख्खा वीक आहे आणि ग्रँड वीक आहे की जवळजवळ एखाद्या सिनेमाचं कसं युनिट असतं तसं मेगा युनिटमध्ये काम करतायत.
एक्झॅक्टली तशा प्रकारे ते आहे.
तर इतकी लोकं मेहनत करतायत. तर बस तुम्हा सगळ्यांचा आशीर्वाद असू दे.
म्हणजे ती शूटिंगची भव्यता आम्ही बघू शकतो अगदी त्या पॅलेसपासून. आता आपण जो सगळा जेवणाचा कार्यक्रम सगळं म्हणजे खऱ्याखुऱ्या लग्नात आल्याचं फिलिंग आम्हाला मिळालेलं आहे.
येस
म्हणजे आम्ही देखील नटून थटून या लग्न सोहळ्यात सहभागी झालो.
येस येस.
तुम्हाला कसं वाटतं? आम्ही <chuckles>
अरे <laughs>
आम्हाला तर काय नटायला सांगायला नको, लक्ष्मीला काही रोज नटायला नाही मिळत, त्यामुळे आपली हौस भागवून घेते ती.
नाही, पण कसं की आमची कुटुंब तर आहेतच, आम्ही काही ना काहीतरी करत असतो, पण तुम्ही सुद्धा या कुटुंबात आमच्या सामील झालात, आमच्या या सोहळ्यात मुद्दाम सामील व्हायला आलात आणि इतक्या छान पद्धतीने नटून तटून सगळेजण तुम्ही छान दिसताय, एन्जॉय करताय आमच्याबरोबर.
हो.
सो आम्हाला सुद्धा त्याचे खूप आनंद आहे.
पण हा जो काही मी आल्यानंतर आम्हाला सरप्राईज मिळाला तो तुम्हा दोघांचा डान्स, काही धमाल कमाल डान्स केलेला आहे तुम्ही. मला तुम्हाला एखाद्या लग्नातली आठवण सांगा जिथे तुम्ही खूप असं मनसोक्त नाचले हर्षदा ताई. तुम्ही
लग्नात असं नाही, पण मला वाटतं this dance म्हणजे हा जो ढोलवाला डान्स आहे, this goes to my childhood. रंगपंचमीला मी आणि माझा बाबा, कम what may, बिल्डिंगच्या खाली आयदर रेकॉर्ड लावून तरी, नाहीतर कधीतरी ढोलवाला तरी कोणतरी बोलवून तरी, नाशिक ढोलवाला तरी बोलवून आम्ही रंगपंचमीला यक्ष वर्ष मनसोक्त नाचलेलो आहोत. Unfortunately now he is not there. पण गणपतीची मिरवणूक आणि रंगपंचमीची दुपार ही मी आणि माझ्या वडिलांनी असा फुल ढच्चर डान्स करून अनेक वर्ष गाजवलेलं आहे. We were very popular,
अच्छा.
हो.
yeah, me and my father.
पण what surprising, Tushar सरांचा जो काही डान्स होता
अरे <laughs>
भाई, Tushar sir is a very big surprise package for everyone.
है ना?
Tushar दादा की इमेज मेरे दिल में एक ऐसी थी कि a very good looking actor, senior actor आणि एक very soft and very prim and proper ऐसा पर्सनैलिटी.
हाँ, right.
ऐसा कुछ नहीं है, ये बहुत डच्चर आइटम है. हाँ, he is the youngest of the lot.
हमने हमने देखा आज.
नाही, ती असं म्हणायचं
Yeah, he is the mischievous of the lot.
हो ना?
ते असं अशी मस्करी करून ते हळूच बाजूला होतात आणि लोक लढतायत मग तिकडे असं.
मी लहानपणापासून मी म्हटलं तसं की एकतर मी सायन कोळीवाडा एरिया तिकडे वाढलेलो आहे. तिकडे चाळीत माझं सगळं आयुष्य गेलं आहे. तर त्यामुळे हे म्हणजे असं आहे की म्हणजे काहीही जरी असेल, कोणाच्या घरी पूजा जरी असेल तरी नाशिक ढोल तर भाई, बँजो तर भाई पाहिजेच ना.
पाहिजेत.
आणि बँजो एकदा वाजायला लागला तरी आज तो बँजो नाही मला ऐकायला, ते एकदा लागलं की मग म्हणजे संपलं.
हो, नाही नाही, ते नव्हतं.
तर त्यामुळे हे संपूर्ण बालपण हे असं गेलेलं आहे. आणि मला असं वाटतं की ही अशी गोष्ट आहे ना की त्यातनं म्हणजे काही काय म्हणूया, सगळ्यांच्या आतमधला जो उत्साह किंवा प्रत्येकाच्या आतमध्ये ती एनर्जी असते, ती कुठेतरी बाहेर पडायची वाट बघत असते. आणि ती एनर्जी जर समजा मला एक वाटते की जर तुम्हाला वाटतंय ना तर मग बिंदास करा. माझं हे एक मात्र एक प्रिन्सिपल आहे, जर वाटतंय तर बिंदास करा, नाही तर मग करू नका. तर त्यामुळे हे लहानपणापासून हे झालेलं असल्यामुळे हल्ली जरा चान्स कमी मिळतो. आणि काय झालं की मला असं वाटतं की काही ज्या माझ्या भूमिकांमुळे हर्षदा म्हणते तशी जरा इमेज झालेली आहे, पण जरा चान्स मिळाला की लगेच मी लगेच तो घेतो.
हो हो हो. पण आता lakshmi niwas शूटिंग आणि lakshmi niwas ऑफ शूटिंग याच्यामुळे tushar dalvi यांची एक वेगळी इमेज <laughs> प्रेक्षकांसमोर येणार आहे. तर मीट मिस्टर tushar dalvi, वय वर्ष 25 आणि सगळ्यात धतिंग आणि सगळ्यात धच्चर आयटम ऑन our show.
पण ती जी काय स्टेप तुम्ही करत होता तुषार सर, मला एकदा दाखव ना, काय तुम्ही वेगवेगळ्या स्टेप्स आम्हाला बघायला मिळाल्या, काय काय
दोन गोष्टी, एक तर ढोल पाहिजे, एक तर ढोल झाला पाहिजे.
आता एकतर ते झालंय, आता त्याचे शॉट लाव मात्र, कुठली स्टेप तर लगेच दादा सात सात वाला स्टेप लाव मात्र ती
हा, तर ते आता नाही, आता <laughs>
मस्त एकदम 90s वगैरे आधीच्या एकदम काळातले काही काही स्टेप्स तुम्ही केले.
ती एक हो. अरे नो नो, ही
पण धमाल करा, मजा करा. हा लग्न सोहळा म्हणजे आता सगळी लगबग आहे जेवणाची, ही तेही करायचं तुम्हाला. खूप खूप शुभेच्छा.
तुम्ही पण जेवल्याशिवाय जायचं नाही बरं का.
जेवल्याशिवाय जायचं नाही सगळ्यांनी.
येस, वाढायला आम्ही येतोच आहे.
आणि येस येस येस,
हां, आजचं काय मेन्यू आहे ते पण मी तुम्हाला दाखवणार आहे.
हा,
अगदी साग्र संगीत मराठी जेवण आहे. मराठी माणसं आहेत आणि मराठी माणसं आलेली आहेत. मायबाप मराठी रसिक प्रेक्षकांनी हे जेवणार आहेत, त्याच्यातच आनंद मानावा लागणार आहे आज. पण येस, टिपिकल मराठी सोहळा आहे, तसंच सगळं आहे.
त्यामुळे जसं तुम्ही लांबून जरी जेवणाचा आनंद घेणार असलात तरी आमचा हा जो सोहळा आहे तो आवर्जून बघा. आणि जान्हवी जयंतला आणि तिकडे आदित्य आणि अनुष्का दोघांनाही भरभरून आशीर्वाद द्या.
आदित्य आणि अनुष्काला.
खूप खूप शुभेच्छा. धमाल करा.
Thank you, thank you, thank you so much.
Thank you ma'am, thank you sir.